नेरळजवळील पिंपळोली ग्रामपंचायत हद्दीतील अंत्राट गावातील खूप दिवसांपासून प्रलंबित असलेला स्मशानभूमीचा प्रश्न मार्गी लागलाय. कर्जत खालापूर विधानसभा निवडणूक प्रमुख भाजपचे किरण ठाकरे यांच्या प्रयत्नातून अंत्राट गावाकरता स्मशानभूमी मंजूर करण्यात आली होती. या स्मशानभूमीचे काम पूर्णत्वास येऊन नुकताच त्याचा लोकार्पण सोहळा संपन्न झालाय. गेल्या अनेक वर्षापासून अंत्राट गावातील नागरिकांना आपल्या कुटुंबियांचे अंत्यविधी हे उघड्यावर करावे लागत होते. पावसाळ्यात अंत्यविधीसाठी मोठ्या अडचणी तयार होत होत्या. हीच बाब लक्षात घेता सामाजिक कार्यकर्ते बाळू डायरे यांनी गावाकरिता स्मशानभूमी व्हावी यासाठी किरण ठाकरे यांच्याकडे पाठपुरावा केला. अंत्राट गावातील नागरिकांची मृत्यूनंतर होणारी हेळसांड लक्षात घेत तसेच अंत्यविधीसाठी येणाऱ्या नागरिकांना उद्भवणाऱ्या समस्या लक्षात घेत किरण ठाकरे यांनी पुढाकार घेऊन वरिष्ठ पातळीवर प्रयत्न केले. किरण ठाकरे यांच्या प्रयत्नातून महाराष्ट्र शासन मूलभूत सुविधा पंचवीस पंधरा विकास योजना अंतर्गत अंत्राट गावासाठी नवीन स्मशानभूमीच्या कामाकरता पंधरा लाख रुपये निधी मंजूर करण्यात आला होता. नुकताच सामाजिक कार्यकर्ते बाळू डायरे यांच्या पुढाकाराने अनेक दिवसांपासून रखडलेले हे काम पूर्ण झालंय आणि त्यानंतर आता त्याचा नुकताच लोकार्पण करण्यात आलंय.
आज अंत्राट ग्रामस्थांनी आपण या गावाकरता स्मशानभूमी पंचवीस पंधरा या लेखशीर्षकाखाली मंजूर केली. ग्रामस्थांची अनेक वर्षापासून मागणी होती या गावाला एक पक्की स्मशानभूमी व्हावी. याकरता ह्या गावातले भारतीय जनता पार्टीचे कार्यकर्ते आणि ग्रामस्थ यांनी सतत माझ्याकडे मागणी केली होती आणि ही मागणी मी सन्माननीय आपले नेते रवींद्र चव्हाण साहेब यांना सांगितली आणि पंचवीस पंधरा या लेखा शीर्षकाखाली गिरीशभाऊ महाजनांनी मंत्री असताना ह्या स्मशानभूमीला मंजुरी दिली आणि ह्या स्मशानभूमीचं काम आज पूर्णत्वाला आलेलं आहे. मोठ्या उत्साहात आणि मला आनंद वाटतो ह्या ग्रामस्थांच्या चेहऱ्यावरचं एक आनंद पाहून मला देखील आनंद वाटतो आहे. या गावामध्ये एक चांगलं भरीव काम हे भारतीय जनता पार्टीच्या माध्यमातून करण्यात आलं आणि त्यानिमित्ताने आज त्यांनी आमच्या सर्वच भारतीय जनता पार्टीच्या कार्यकर्त्यांचं, पदाधिकाऱ्यांचं एक जल्लोषात स्वागत आणि एक सन्मानपूर्वक आमचा आदर केला, सन्मान केला. त्याबद्दल मी ह्या ग्रामस्थांचं मनपूर्वक आभार व्यक्त करतो. धन्यवाद.
गावासाठी स्मशानभूमी तयार झाल्याने गावकऱ्यांनी आता समाधान व्यक्त करत स्मशानभूमीच्या परिसरात अंत्यविधीसाठी येणाऱ्या नागरिकांना निवारा शेड तयार करून देण्याची मागणी केली आहे. त्याचप्रमाणे किरण ठाकरे यांचे देखील आभार व्यक्त केले आहेत.
आज अंत्राटतर्फे वरेडी ह्या गावातील एक सुसज्ज अशी स्मशानभूमीचं लोकार्पण होत आहे. याआधी ह्या गावची स्मशानभूमीची अवस्था दयनीय अवस्था होती, म्हणजे खडकावरती दगडी ठेवून मृतदेहावर अंत्यसंस्कार केले जायचे. ही समस्या बरेच वर्ष चालू होती. काही अडचणी, काही समज गैरसमज यामुळे इथे स्मशानभूमीचं काम नीट होत नव्हतं किंवा केलं जात नव्हतं. माननीय श्री बाळूदादा डायरे आणि भारतीय जनता पक्षाच्या इथल्या कार्यकर्त्यांनी वेळोवेळी किरणशेठ ठाकरे यांच्याशी संपर्क साधला. ते भारतीय जनता पक्षाचे विधानसभेच्या क्षेत्राचे अध्यक्ष आहेत. त्यांनी ही बाब लक्षात आल्यानंतर पंचवीस पंधरा ले म्हणजे शासनाचा लेखाशीर्ष पंचवीस पंधरा हा एक हेड आहे, त्याच्यामार्फत हे कामाचा प्रशासकीय मान्यता घेऊन आमचे जे वरिष्ठ आहेत रवींद्रदादा चव्हाण आणि गिरीजी महाजन साहेब यांनी ह्या कामाला प्रशासकीय मान्यता दिल्यानंतर एक साधारण दीड दोन वर्ष ह्या कामामध्ये बऱ्याचशा समज गैरसमजामुळे अडचणी आल्या, परंतु त्यावरही मात करत अत्यंत संयमाची भूमिका ठेवत बाळूशेठ यांनी ते या स्मशानभूमीचं काम पूर्णत्वास नेलं आहे. आता इथं आल्यानंतर एक लक्षात येतं की स्मशानभूमी झाली, गावाच्या नजदीक आहे, मग आपल्याला थोडा शेड म्हणजे अंत्यविधीसाठी आलेल्या लोकांसाठी शेडची व्यवस्था व्हावी अशी मी किरण शेठना विनंती करतो. एक साधारण शे दोनशे माणसांची जर एक शेड झाली उभी उभी राहायला तर खूप चांगलं होईल. समोर नदीचं पात्र आहे, पाणी भरपूर आहे, त्याच्यामुळे एक चांगलं दुसरं एक काम किरण शेठ ठाकरे यांनी करावं अशी त्यांना मी ग्रामस्थाच्या वतीने विनंती करतो. धन्यवाद.
सर्वप्रथम सर्वांना नमस्कार. अ, मागील दोन वर्षापासून आपल्या इथं स्मशानभूमीच्या कामासाठी अ, आपण खूप प्रयत्न केले की स्मशानभूमीचं काम होऊ दे, त्यासाठी आपण किरण शेठ ठाकरे यांच्याकडे मागणी केली. त्यांनी आपल्याला त्वरित काम मिळवून दिले. त्याच्यानंतर काही अडथळे आले, त्याच्यानंतर आपली स्मशानभूमी उभी राहिली. त्यामुळे किरण शेठ ठाकरे यांचे मी आभार व्यक्त करतो, आभार मानतो.
या लोकार्पण कार्यक्रमावेळी भाजप कर्जत खालापूर निवडणूक प्रमुख किरण ठाकरे यांच्यासोबत संजय कराळे, विठ्ठल भाकीत, निलेश पिंपरकर, दीपक काळन, रोहिदास माळी, आत्माराम घोडविंदे, यशवंत दुर्गे, कुमार धुळे, केशव भुंडेरे, प्रमोद बारशी, रवींद्र जाधव यांच्यासह ग्रामस्थ मोठ्या संख्येने उपस्थित होते. अरुण बैकर, Vrutt Marathi, Neral.
Like, comment, share and subscribe.